नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मार्केटमधून माकूल मच्छी आणलेली आहे. तर माकूल मच्छीचा आपण आज तवा फ्राय करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आज मार्केटमध्ये गेलेली तर आज आहे ना माकूल मासे आहेत ना खूप छान होते बघा, मस्त मोठे मोठे होते.
हं. हां.
तर आज माकूल मासे घेऊन आले आणि काय एवढं साफ करण्यात हार्ड नसतं याचं, एक हलकंसं हलक्या हाताने बघा हे आहे ना असं हलक्या हाताने खेचायचं आहे बघा, सर्व त्याची घाण आहे ना निघते.
हो. हं. ओके. हं, हं, हं.
त्याच्यानंतर ना ह्याच्यात एक कसं हे बघा कसा काटा बोलता येईल किंवा काय त्याचं एक प्लास्टिकसारखं असतं ते आपल्याला काढायचं आहे.
अच्छा. ते काढून घ्यायचं.
हे असं बंद असतं म्हणजे ते दिसत नाही आतमध्ये, असं हाताला लागते, असं खेचलत ना तर पूर्ण अक्कच्या अक्क येते बघा.
ओके. हं. अच्छा. हं. बाहेर येतंय.
पूर्ण ओपन केलं तर कसं वाटतंय बघा, तर दिसायला खूप छान वाटतंय तसं.
हं. हां.
हां, पण ते काय आपल्या कामाचं नाही आहे, आपल्याला फेकायचंच आहे, ते कचरा येतो.
आणि त्या अच्छा.
हां, त्याच्यानंतर आहे ना ह्याच्या आतमध्ये काय जे घाण असेल ना ती एक बोट टाकून असं काढून घ्यायची.
हं. काढून घ्यायची. ओके.
हे बघा, नंतर जी वरची स्किन आहे ती आपल्याला काढायची बघा.
हं.
थोडंसं एक नख मारलं ना की पूर्ण निघते.
हं. अच्छा.
हे सोपं आहे असं साफ करायला, हे कोण हो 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 हे बघा असं अलगद निघते.
हां, इझिली निघतं ते.
थोडंसं हलकंसं एक नख मारायचं, त्याच्यानंतर मग व्यवस्थित निघते.
हं. अच्छा. प्रत्येक मच्छी साफ करताना आहे ना, वेगवेगळ्या पद्धतीने साफ केली जाते.
हो हो, प्रत्येकाचं एक खासियत आहे, कारण प्रत्येक मच्छीला एक नाव आहे, तसं पण त्याचं साफ करण्याचे पण प्रकार आहेत.
तर तसेच हो. येस.
हे बघा अशा प्रकारे हा साफ झालेला आहे.
हं.
तर आज आपल्याला ना माकूल तवा फ्राय करायचे आहे, तर त्याच्यासाठी आता आपण हे ना कापून घेऊया याला.
अच्छा.
हे आता एक भाग याचा साफ झालेला आहे.
हं.
आता जो डोक्याचा भाग आहे ना, हा डोक्याचा भाग आहे बघा, तो पण आहे आपण आता ना असा कापून घेऊया.
हं. हं.
हे बघा असं.
अच्छा, याचा वरचा भाग कापून घ्यायचा.
हो हो, आपण तवा फ्राय करणार आहोत ना, तर त्याच्यात आहे ना असा हे पुढचं काढून टाकायचं थोडंसं, आणि तवा फ्राय करण्यासाठी एकदम असा बारीक बारीक असा कापून घ्यायचा.
ओके. हं. हं.
हे बघा,
अच्छा.
ही मच्छी आपण साफ केली ना तीही आपण आहे ना अशी बारीक कापून घेणार आहोत.
हं. ओके.
जेवढी बारीक कापता येईल तेवढी कापायची.
हो हो हो
ओके.
हे बघा, असे बारीक बारीक आपण कापून घेणार आहोत, कारण तव्यावर आपण करणार आहोत ना, फक्त पाणी न टाकता आपण तवा फ्राय करणार आहोत.
हं.
हे बघा, असं बारीक बारीक कापून घ्यायचे.
अच्छा. ओके.
हे कसं बारीक केल्याने कसं शिजल्या पण लवकर जाते आणि खायलाही छान लागते.
हं. अच्छा.
हे बघा, असे बारीक बारीक आता आपण ही बाकी मच्छी ती कापून घेऊया.
बरं.
माकूल आहे ना साफ करून आहे ना मस्त धुवून घेतलेले आहे.
हां. हो, बारीक बारीक पीस केलेत बघा एकदम.
हां हो हो बारीक बारीक पीस केलेत, म्हणजे बारीक पीस कसे लगेच शिजल्या जातात.
हं.
हां, तर आता त्याच्यासाठी आपण हे आलं लसूण पेस्ट आहे, Ghadshi Bandhu मसाला आहे, गरम मसाला आहे आणि एक टॅमॅटो आहे छोटा, मीडियम टॅमॅटो आहे, छोटा पण नाही बोलताय ना, मीडियम टॅमॅटो आहे आणि एक कांदा आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत.
हं. हां. ओके. हं. हं, हं. अच्छा.
हे फोडणीसाठी झालं. आणि एक कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आहे आणि अर्धा चम्मच हळद पावडर आणि मीठ.
हं. अच्छा. हं. ओके. अच्छा.
हे एवढं साहित्य आहे.
तर बरं, तर आता आपल्याला काय करायचं आहे?
आता आपल्याला हे हो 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 हा साहित्यावर आणि हे कोकम.
डायरेक्ट फोडणीच द्यायची आहे ना? ओके.
हे आपला तवा गरम झालेला आहे.
हां.
हां, तर आता मी तेल टाकते.
अच्छा.
बघा, मच्छीला म्हटलं तर कसं जरा तेल जास्तच पाहिजे.
हो.
हां, तर मच्छी खायलाही छान वाटते अशी जरा तरी आली की.
हं.
तर आता तेलामध्ये ना कांदा टाकते
अच्छा.
आणि या मिरच्या आहेत ना अशा उभ्या कापून घेतल्या आहेत, दोन मिरच्या छोट्याच घेतल्या आहेत पण उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण त्याच्यात टाकते.
हं. ओके. अच्छा. हं, हं, हं.
कढीपत्ता टाकते
बरं.
आणि व्यवस्थित तेलात आपण आता फ्राय करून घेऊया. माकूल मासा आहे ना खायला खूप छान लागतो.
हं.
कधी असं आपण रस्सा बनवतो, कधी सुकं बनवतो, असं तव्यात पण बनवून बघा. तर मीठ टाकते.
अच्छा. मीठ टाकल्याने त्याचा कांदा पण जरा लवकर मऊ होतो, त्यामुळे शक्यतो कांदा आपण परततो ना तेव्हाच मीठ टाकायचं.
हो हो लवकर कसा हां शिजल्या पण लवकर जातो जरा कांदा.
हो.
तर ना टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकल्यानंतर आहे ना थोडीशी जरा कोथिंबीर टाकायची.
हं. अच्छा.
मच्छीच्या कधी फोडणीवर कोथिंबीर टाकली ना तर मच्छीला एकदम छान चव येते.
हं.
हे आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेते.
हां.
एक साधारण दोन चम्मचभर पेस्ट केलेली.
आता आपण याच्यात मसाले ॲड करूया.
हं.
मसाले,
Ghadshi Bandhu मसाला आपला.
हो हो, हळद पावडर आणि गरम मसाला.
हं. अच्छा.
मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता याच्यात कोकम टाकते, एक साधारण दोन कोकम होतील तर ते तुकडे करून टाकते.
हं. हां.
कारण तुकडे करून कोकम टाकले ना तर छान असं एकजीव होतं.
हं.
अख्खे अख्खे टाकले तर कसे व्यवस्थित असे मिक्स होत नाही.
अच्छा.
आता जे आपण हे माकूल मासा आहे ना, आपण साफ करून कापून घेतलेले बघा बारीक बारीक, तो टाकायचा.
हं, हं. हो. अच्छा.
आपण याच्यात ना पाणी नाही टाकणार आहोत,
ओके.
कारण आपल्याला तवा फ्राय करायचा आहे, त्या हिशोबाने आपल्याला सुकंच एकदम करायचं आहे.
हं. ओके.
हे बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
हं.
हे काही नाही, मस्त असं शिजायला आहे ना दहा मिनटं ठेवूया.
हं.
दहा मिनटं आपण झाकण ठेवूया याच्यावर, दहा मिनटं शिजू देऊया.
अच्छा.
कारण याच्यात पाणी टाकायचं नाही, बघा याला पाणी सुटलेलं आहे.
हो. हां, ऑलरेडी पाणी सुटतं.
हां, त्याच्यामुळे पाणी नाही आपल्याला टाकायचं आहे, आपल्याला असंच शिजवायचं आहे.
बरं.
बघ किती पाणी सुटले बघा त्याला. कांदा टॅमॅटोला पण पाणी सुटते आणि या माशालाही पाणी सुटते.
हं. हो.
तर आता आपण हे स्लो गॅसवर आहे ना एक दहा मिनटं ठेवूया.
बरं.
हे बघा, हे बघा एक दहा मिनटं झालेली आहे.
हां.
मस्त बघा तेल वगैरे सुटलेलं आहे बघा, बघा भारी एकदम तेल सुटलेलं आहे.
हो.
आणि आपलं माकूल तवा फ्राय तयार. हे बघा
मस्त झालाय बघा एकदम.
एकदम मस्त झालेलं आहे बघा.
ग्रेव्ही एकदम छान प्रकारे झालेली आहे. आणि तवा फ्रायमध्ये जे जे आपण पदार्थ बनवतो ना ते खूप छान लागतात.
आपण हो हो बघा, तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा एक दहा मिनिटात होतं, असं बारीक करून केलं ना, किंवा तुम्हाला जसे पीसेस करायचे आहेत ना तसे तुम्ही करू शकता तवा फ्रायमध्ये.
हो. हं. हो.
कोथिंबीर टाकली, खायला तयार.
हं. हो, एकदम झटपट पटापट.
अशा रीतीने ना मस्त माकूल तवा फ्राय तयार झालेला आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालं आहे. धन्यवाद.